भाजपा महिला मोर्चाच्या वतीनं येवल्यात शक्तिवंदन समारोह, महिला बचत गट सुपरवायझर व सीआरपी यांची मोठी उपस्थिती. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून येवल्यामध्ये शक्तिवंदन सन्मान सोहळा बचत गट सुपरवायझर व सीआरपी या सर्व महिलांसाठी येवला मर्चंट बँक हॉल येथे भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा व सर्व महिला पदाधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी सायंकाळी आयोजित केला होता. यावेळी सर्व बचत गट सुपरवायझर व सीआरपी मेंबर्स यांनी मोठा प्रतिसाद दिला. केंद्र सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी अनेक योजना राबवल्या जात आहेत. बचत गटाच्या माध्यमातून महिला सबलीकरण आणि अशा अनेक प्रकारच्या योजना महिलांना सक्षम करण्यासाठी योजना राबवल्या जात आहेत. त्याची जनजागृती होण्यासाठी तळागाळापर्यंत महिलांसाठी योजना पोहोचवण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. याच पार्श्वभूमीवर येवल्यामध्ये हा सन्मान समारोह शक्तिवंदन आयोजित करण्यात आला होता. यावेळी लासलगाव बाजार समितीच्या माजी सभापती सुवर्णाताई जगताप, महिला मोर्चाच्या अनुपमा मढे, शैलजाताई भावसार, पुष्पाताई गायकवाड, वैशाली कवडे, कविता गोसावी, दीपाली सोनवणे, मनीषा चव्हाण, पुष्पाताई पगारे यांच्यासह अनेक महिला पदाधिकारी व बचत गटाच्या सुपरवायझर, सीआरपी सर्व मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेनुसार एक स्त्री शक्ती वंदन हा जो बचत गटाच्या माध्यमातून बचत गट सुपरवायझर आणि सीआरपी या सर्व महिलांसाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि हा कार्यक्रम इथे येवल्यामध्ये महिला मोर्चा सरचिटणीस अनुपमाताई मढे व त्यांच्या सर्व महिला कार्यकारिणी यांच्यामार्फत आज इथे होत आहे, त्यांच्या आयोजनाखाली इथे होत आहे. आणि खूप छान सगळ्या सीआरपी, सुपरवायझर, सर्व महिला बचत गटातल्या सगळ्या महिलांनी या कार्यक्रमाला एक प्रतिसाद दिला. आणि जी पंतप्रधान मोदीजींची जी संकल्पना आहे की स्त्रीचं त्या शक्तीला वंदन केलं पाहिजे आणि त्याला अनुसरून आज इथे त्या सगळ्या महिलांनी तो प्रतिसाद दिला. आणि आपल्या पंतप्रधान मोदीजींनी 10 वर्षापासून जे पण काही महिलांसाठी कामं केले असेल, त्यामध्ये एक इज्जत घर ती योजना असेल की ती जवळजवळ 12 कोटी महिलांसाठी आपलं ती कार्यान्वित आहे. त्यानंतर उज्ज्वला गॅस कनेक्शनचं जे आहे ते 15 कोटी महिलांपर्यंत त्या गोष्टी गेलेल्या आहेत. तर या सर्व योजना या महिलांपर्यंत आलेल्या आहेतच, पण याच्यातूनही एक जनजागृती होणं गरजेचं आहे. त्या महिलांमध्ये, ज्या तळागाळातल्या महिलांना अजूनही काही योजनांची माहिती नाही आहे, काही बचत गटांची माहिती नाही आहे, की त्या सर्व महिलांनी की बचत गटाच्या माध्यमातून हे स्त्री शक्ती सबलीकरण आणि स्त्रीचं जे उदात्तीकरण जे आहे या नक्कीच या बचत गटाच्या माध्यमातून होईल. आणि या बचत गटाच्या माध्यमातून आपल्या राज्य सरकारच नाही तर केंद्र सरकारने खूप काही योजना दिलेल्या आहेत आणि त्याला सपोर्ट केलेला आहे. अटल पेन्शन योजना असेल, किसानांसाठी ड्रोन योजना असेल, या सर्व योजनांसाठी आपल्या केंद्र सरकारने या एक पाठबळ दिलेलं आहे. आणि ह्या सर्व योजना या महिलांपर्यंत गेल्या पाहिजे, या सर्व सुपरवायझर सीआरपीपर्यंत गेल्या पाहिजे, या त्याच्यासाठी हा आम्ही पूर्ण आयोजित केलेला आहे.